नमस्कार मंडळी, स्वाद आपल्या घरचा या रेसिपी चॅनलवर तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. उन्हाळा आता सुरू झालेला आहे आणि उन्हाळा सुरू होताबरोबरच आपलं पहिलं लक्ष जातं ते म्हणजे थंड पेयाकडे. तर आपण बघा, थंड पेय तयार करत असताना कुठलंही आपल्याला अगदीच कधीकधी कंटाळा येतो की खूप सारा पसारा होतो, खूप वेळ जातो, तर आपण ते करण्याचं टाळतो. पण आजचंही तुम्हाला कलिंगडाचं सरबत मी जे दाखवणार आहे तर ते अगदी झटपट तयार होणार आहे आणि शिवाय तुम्ही गॅसचा तुम्हाला अजिबातही वापर करावा लागणार नाही. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. तर आता एक भांडं घेतलेलं आहे मी, या भांड्यामध्ये आपण दूध टाकून घेणार आहोत. तर इथे बघा, पॅकेट तुमच्या समोरच मी फोडलेलं आहे. आता हे आपण पूर्ण दूध यामध्ये टाकलेलं आहे. हे अर्धा लिटर दूध मी इथे घेतलेलं आहे. या अर्धा लिटर दुधामध्ये 6 ते 7 ग्लास आरामात आपलं सरबत तयार होतं. तर दूध अजिबातही गरम केलेलं नाही, पण थंडगार असं दूध घेतलेलं आहे आणि आटवलेलं तर अजिबातही नाही. तर आता हे दूध जे आपण घेतलेलं आहे यामध्ये आपण साखर टाकून घेणार आहोत. तर इथे मी अर्धा लिटर दुधासाठी 5 चमचे एवढी साखर टाकून घेत आहे. तुम्ही गोड किती खाता त्या अंदाजाप्रमाणे साखर यामध्ये कमी अधिक करू शकता. तर इथे बघा, हेच जे आपण साखर घेतलेली आहे, तर साखर आपण अजिबातही म्हणजे पिठी साखर घेतलेली नाही, जाडच साखर घेतलेली आहे. आता बऱ्याचदा काय होतं, यामध्ये शुगर सिरपसुद्धा टाकलं जातं, पण त्या सिरपमधूनसुद्धा दुधामध्ये पाणी जातं आणि दूध पातळ होतं, कारण दूध अजिबातही आटवलेलं नाही आपण. तर त्यासाठी इथे आपण ही साखर अशी जाडच यामध्ये वापरलेली आहे. आता ही जाडच साखर आपण टाकल्यामुळे ती आपल्याला पूर्ण विरघळून घ्यायची आहे. याला फार जास्त वेळही लागत नाही. बघा, माझी इथे साखर विरघळून झालेली आहे. आता जे हे आपण दूध घेतलेलं आहे, दूध बाजूला ठेवूया आणि कलिंगड आपण घेतलेलं आहे ते कलिंगड आधी चिरून घेणार आहोत आणि त्याचे काप करून घेणार आहोत. तर बघा, इथे मी कलिंगड आता ठेवलेलं आहे आणि आता आपण हे चिरून घेऊया. तर कलिंगड निवडताना ते छान असं वाजून घ्यायचं, त्याचा असा छान कडक आवाज आला तरच ते निवडायचं, म्हणजेच ते घ्यायचं. आता बघा, हे मी तुम्हाला चिरून दाखवते इथे. तर आधी सुरुवातीला याचे 2 भाग आपल्याला करून घ्यायचे आहेत, म्हणजे आपल्याला त्याचे काप करणं सोयीचं जाईल. तर बघा, अशा पद्धतीने मी 2 भाग याचे करून घेतलेले आहे आणि बघा आपलं कलिंगड काय छान लाल असं निघालेलं आहे आणि गोडही तितकंच होतं बरं का हे कलिंगड. तर आता हे आपण यातला एक भाग बाजूला घेऊन ठेवून देऊ आणि मला जेवढं पाहिजे तेवढं मी इथे काढून ठेवणार आहे. तर बघा, असा एक भाग मी हा काढून ठेवलेला आहे. तर आता तुम्हाला सरबत करत असताना कलिंगडाचं प्रमाण किती पाहिजे त्याप्रमाणे कलिंगड तुम्ही ते चिरून घेऊ शकता.
काही जणांना जास्त आवडतं, काही जणांना कमी आवडतं, त्याप्रमाणे कलिंगड चिरून घ्यायचं. तर आता याचेसुद्धा मी दोन भाग करणार आहे. आणि आता बरेचदा सरबत करताना कलिंगड मिक्सरमधून सुद्धा थोडं फिरवून घेतलं जातं, पण मी अजिबातही कलिंगड मिक्सरमधून फिरवून घेणार नाही. आता हा जो एक भाग मी घेतलेला आहे तो याचे बघा आता आपल्याला काप करायचे आहेत. तर इथे चाकूने बघा बियांचा जो भाग असतो तो भाग बरोबर दोन्ही साईडने असतो बघा. तर अशा पद्धतीने याला आपल्याला पूर्ण काप देऊन घ्यायचे आहेत, म्हणजे बिया बरोबर आपल्याला काढता येतील. तर आता सुरुवातीला मी उभे आणि नंतर आडवे यावर काप देऊन घेणार आहे. दुधाचं भांडं होतं ते सुद्धा जवळ घेतलेलं आहे आणि आता आडवे याला असे काप देऊन घेणार आहोत आपण बघा, म्हणजे बरोबर तुम्हाला अशा चौकोनी क्यूब याच्या निघतात. तर बघा ह्या अशा पद्धतीने आणि बियांचा भाग बरोबर खाली राहतो, तर त्या बिया आपल्याला काढून घ्यायच्या आहेत मग. तर बघा इथे अशा पद्धतीने तुम्ही व्यवस्थित असं काढलं तर बिया यामध्ये अजिबातही जात नाहीत. अशाच आता आपल्याला बघा सर्व याच्या क्यूब करायचे आहेत आणि जो खालचा बियांचा भाग राहील त्याच्या मी बिया नंतर काढून घेणार आहे. तर बघा यामध्ये अजिबातही बिया आपल्या जात नाहीत. तर आता इथे आपण 1/4 कप एवढं रूह अफजा घेतलेला आहे. थोडं कमी होतं, त्यानंतर मी यामध्ये वाढवून घेतलेलं आहे. तर इथे 1/4 कप एवढं मी टाकलेलं आहे. जास्तही रूह अफजाचा वापर करायचा नाही. आणि त्यानंतर यामध्ये आपण गुलाबाच्या पाकळ्या छान अशा बारीक कट करून घेतलेल्या होत्या त्या घातल्या आणि त्यानंतर इथे आपण बर्फाचे क्यूब घालून घेतलेले आहेत यामध्ये. आता टाकलेलं सर्व साहित्य छान असं मिक्स करून घ्यायचं. आणि बघा आपण दूध अजिबातही आटवून घेतलेलं नाही, तरीही दूध इथे तुम्हाला दाखवते अजिबातही पातळ आपलं दूध नाही, कारण इथे आपण कुठेच पाण्याचा वापर केलेला नाही. फक्त जेवढा आता बर्फ यामध्ये वितळल्या जाईल तेवढंच पाणी यामध्ये जाईल. तर अशा पद्धतीने बघा दूध न आटवताही कलिंगडाचं अगदी झटपट होणारं सरबत आपण तयार करू शकतो. आता सब्जाही बघा इथे भिजत ठेवलेला होता, तो सुद्धा छान भिजला गेलेला आहे. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये सब्जा सरबतामध्ये आवर्जून वापरायचा, शरीराला थंडावा देण्याचं काम सब्जा करतो. आता प्रत्येक ग्लासामध्ये आपण हा टाकून घेणार आहोत आणि त्यानंतर आपलं सरबत या ग्लासामध्ये आपण टाकून घेणार आहोत. अशा पद्धतीने बघा उन्हाळ्याच्या दिवसामध्ये शरीराला थंडावा देणारं कलिंगडाचं झटपट होणारं सरबत आपलं तयार झालेलं आहे. बघा हा ग्लास आधी मी भरून घेते आणि त्यानंतर असेच सर्व ग्लास आपण भरून घेणार आहोत. अगदी बघा आपलं कलिंगडाचं आणि दुधाचं प्रमाण व्यवस्थित असं झालेलं आहे. अगदी तुम्हीसुद्धा हे झटपट होणारं कलिंगडाचं सरबत नक्की करून बघा आणि कसं झालं हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा अशाच आपण एखाद्या तुमच्या आवडीच्या रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.